दे देशतयारी जाईजे का गिरिकंदर सेवेजे परिशस्त्र आता न धरजे. इंद्रावरी देवा न नवशिस्ती शरी वायु वर्णी यांचा जीववरी भोग गिववासेचे. रुद्रधरी बुडावे जे ते काढूनिया काय किती किजती लिप्त के केवी सेवजती मन न ये हे उपस्थिती. याचली लागी ऐसे अर्जुन तिये अवसरी म्हणजे श्रीकृष्ण आधारी पर ते मनानेची मुरारी. ऐकोनिया हे जाणुनी पार्थू बहिला मग पुरपी बोला लागता म्हणजे देवा का चित्तया बोला. देती चिना यावी माझा चित्ता जे होते ते मी विचार बोलायला येथे ए परिनिके काय या रौत ते तुम्ही जाणा.